विसरवाडी येथे स्वातंत्र्य दिवस सोहळा संपन्न. navapur तालुक्यातील विसरवाडी येथील दादासाहेब श्री माणिकरावजी गावित सार्वजनिक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच लोकनेते माणिकरावजी गावित महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी येथे navapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन बकाराम गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी विसरवाडी ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंचा यशस्विनी गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल तसेच उपसरपंच दीपक सैंदाने, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे संचालक जयसिंग गावित, आबिद शेख, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर जयश्री गावित, मंडळ अधिकारी चंद्रसिंग नाईक, केंद्रप्रमुख पवार विजय अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश गावित, माजी पंचायत समिती सदस्य अनिल गावित तसेच हस्ती बँकेचे शाखा व्यवस्थापक चंद्रकांत ईशी, बँकेचे सर्व कर्मचारी, माजी शिक्षक वृंद, गावातील सन्माननीय ज्येष्ठ नागरिक, विद्यालयाचे प्राचार्य नंदलाल अहिरराव, उपप्राचार्य किशोर भदाणे, पर्यवेक्षक कैलास न्याहाळदे, महाविद्यालयाचे प्राध्यापक वृंद, प्राथमिक विद्यामंदिरचे मुख्य मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, सार्वजनिक हायस्कूलचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, पत्रकार बांधव, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. विसरवाडी येथील ग्रामपंचायत आवारात लोकनियुक्त सरपंचा यशस्विनी दीपेश गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक सैंदाणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी कैलास सोनवणे, मान्यवर, ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी येथील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा घेण्यात येऊन विविध शासकीय योजनां, विविध विकास कामे या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात येऊन ठराव करण्यात आले. विसरवाडी ग्रामीण सहकारी पतसंस्थेत सामाजिक कार्यकर्ता शिवराम गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी पतसंस्थेचे chairman Bakaram Gavit, vice chairman Vijay Agarwal, सचिव रामलाल कोकणी, व्यवस्थापक वसंत चव्हाण, पतसंस्थेचे कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.